छत्रपती संभाजीनगर शासकीय घाटी रुग्णालयामध्ये दररोज पंधराशे ते दोन हजार रुग्ण उपचारासाठी येत असतात. गोरगरिबांची घाटी अशी या रुग्णालयाची ओळख आहे. मात्र घाटी रुग्णालयाच्या परिसरामध्ये रुग्णाला एका वॉर्डामधून दुसऱ्या वॉर्डामध्ये नेण्यासाठी खाजगी रुग्णवाहिका चालक तब्बल चारशे ते पाचशे रुपये घेत आहेत. तर दुसरीकडे एखाद्या रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर त्याचे शव नेण्यासाठी तब्बल हजार रुपये मोजावे लागत आहे, अशी तक्रार रुग्णाच्या नातेवाईकांनी केली आहे. पाहूयात.
किती गाडी आहे? किती पैसे सांगितले त्यांना?
दोनशे रुपये.
कुठं जायचं आहे?
तिथे वर.
धंदा करायसाठी आले का तुम्ही इथे?
नाही, प्रायव्हेट गाडी आहे भाऊ.
प्रायव्हेट गाडी आहे. मग प्रायव्हेट गाडी भाडे घेऊन जाते का?
म्हणजे प्रायव्हेट ग्रा घाटीची नाही, प्रायव्हेट आहे.
गाडीची गाड्या आहे ना इथे? हां, पैसे किती, इतके पैसे कसं काय? पन्नास मीटर वर जायचं आपल्याला, अरे इतके दोनशे रुपये कसं काय?
अ, दादा काय सांगाल, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अ, गोरगरिबांची घाटी ही ओळख अशी या घाटीची ओळख आहे. मात्र या ठिकाणाहून पा-, पाचशे मीटरला रुग्ण नेण्यासाठी खाजगी रुग्णवाहिकांकडून मोठी लूट होते. नेमकं कशी लूट होती ते काय सांगाल?
गव्हर्नमेंटच्या ॲम्ब्युलन्स इथं किती एक दोन तीन चार पाच उभे आहेत बरं का.
हां.
त्या पाच रुग्णवाहिकासाठी आजच्या स्थितीला एकच ड्रायव्हर आणि घाटीमध्ये येणाऱ्यांची रुग्ण संख्या खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं तो एक ड्रायव्हर एक गाडी घेऊन पळत राहतो.
हां.
तर ती गाडी एकदा जर म पाचशे मीटर याच्यावर मेडिसिन बिल्डिंगला जर गेली तर त्याला वापस येण्यासाठी अर्धा एक तास लागतो.
हां.
तर तेवढ्या काळात जर दुसरा एखादा पेशंट आला तर त्याला तिकडं मेडिसिन बिल्डिंगला किंवा सी टी स्कॅनला न्यायचे राहिले तर ही गव्हर्नमेंटची ॲम्ब्युलन्स जी आहे ती उपलब्ध राहत नाही. तर त्या त्या कारणाने इथं जे प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सचे लोक उभे राहतात तर ते त्यांना कनेक्टिंग होतात आणि त्यांच्या नातेवाईकांना, आणि नातेवाईकांना कनेक्टिंग झाल्यानंतर त्यांना ते पैशाची डिमांड करतात. तर पाचशे मीटर अंतर जाण्यासाठी जर हजार आणि पाचशे रुपये जर गरीब नातेवाईकांकडून मागितले त्यांनी उपचार कसे घ्यावे, आणि जर ते परिस्थितीमध्ये ॲक्सिडेंट पेशंटमध्ये आले तर जो पैसे नसतात तर पैसे द्यावे कुठून, हा प्रश्न असतो. तर यामार्फत तुमच्यामार्फत मीडियामार्फत आम्हाला हेच सांगणं आहे प्रशासनाला की लवकरात लवकर इथं ड्रायव्हरची भरती करावी आणि ह्या ज्या गाड्या उभ्या आहेत त्याचा उपयोग घ्यावा. आणि जी गरिबांकडून लूट होती आहे पाचशे रुपये हजार रुपये ॲम्ब्युलन्समध्ये, जर साधं बॉडीला पण घेऊन जायचं आहे किंवा एखाद्या पेशंटला पण घेऊन जायचं पाचशे आणि हजार रुपये लागत आहे. तर याच्यासाठी ह्या ह्या रुग्णवाहिका ज्या स पेशंटला घेऊन जाण्या जिवंत पेशंटला घेऊन जाण्यासाठी आहेत त्याच्यामध्ये शव वाहिक शव घेऊन जाता येत नाही. तर त्या कारणास्तव गव्हर्नमेंटच्या ॲम्ब्युलन्समध्ये मेडिसिन बिल्डिंगमध्ये एखादा पेशंट एक्सपायर झाला तर त्याला मर्च्युरीमध्ये पोस्टमार्टमसाठी न्यायचं आहे, तर ते नेण्यासाठी गव्हर्नमेंटच्या गाडीमध्ये त्याला अलाउड नाही आहे आणि गव्हर्नमेंट तसं घेत पण नाही. तर गव्हर्नमेंटने ती सुविधा उपलब्ध करावी की बाबा शव वाहण्यासाठी शववाहिका गरिबांसाठी उपलब्ध करून द्यावी. तर ते पेशंट मेल्यानंतर सुद्धा त्यांना अ, पैसे मोजून अ, मर्च्युरीमध्ये न्यावं लागतं.
त्याला किती द्यावं लागतं?
तर त्याला पण पाचशे हजार रुपयेच घेतो तो. पाचशे मीटर ह्या एवढ्या रे रेंजमध्ये जर कुठं पण जायचं आहे त्याला, तर हजार रुपये ते पाचशे रुपये द्यावं लागतं. वेळेनुसार सकाळची वेळ असली तर पैसे दाबून पाचशे रुपये घेतले जातात आणि रात्रीच्या वेळेस हजार रुपये, दोन हजार रुपये अशी मागणी केली जाते.